Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणधुमाळीला शुक्रवार 16 जानेवारीपासून रीतसर सुरुवात झाली आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार नामनिर्देशन अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली असली तरी परंडा तालुक्यासह जिल्ह्यात राजकीय चित्र अद्याप स्पष्ट झाले नाही. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना ठाकरे गट, भाजप आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांसारख्या प्रमुख पक्षांनी अद्याप आपल्या युती किंवा आघाडीबाबत पत्ता न उघडल्याने कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संभ्रम पाहायला मिळत आहे. नगर परिषद निवडणुकीच्या वेळी परंड्यात राजकीय समीकरणे पूर्णपणे बदललेली पाहायला मिळाली. त्यावेळी शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत यांच्या विरोधात राहुल मोटे, राष्ट्रवादी अजित पवार गट, सुजित सिंह ठाकूर भाजप, रणजित ज्ञानेश्वर शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस वंचित बहुजन आघाडीने एकत्र येत जनशक्ती नगर विकास आघाडी स्थापन केली होती. या प्रयोगाने सावंत यांच्यासमोर तगडे आव्हान उभे केले होते. मात्र जिल्हा परिषद निवडणुकीत अशाच प्रकारची स्थानिक आघाडी होणार की पक्ष आपापल्या चिन्हावर लढणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. निवडणूक अर्ज भरण्यासाठी आता केवळ 5 दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. 21 जानेवारी ही अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. असे असतानाही कोणत्याही पक्षाने आपल्या उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर केलेली नाही. तिकीट कोणाला मिळणार आणि आपला गट कोणत्या आघाडीत जाणार या चिंतेने इच्छुकांनी सध्या थांबा आणि पहाची भूमिका घेतली आहे. राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडीचे सूत्र स्थानिक पातळीवर जसेच्या तसे लागू होणार की स्थानिक गरजेनुसार नवीन आघाड्या जन्म घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या 2-3 दिवसात राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बंडखोरी टाळण्यासाठी आणि विरोधी पक्षाची रणनीती पाहूनच आपले पत्ते उघडण्याचे धोरण बड्या नेत्यांनी अवलंबले आहे. पुढील 48 तास परंड्याच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार असून कोण कोणासोबत जाणार याचे चित्र स्पष्ट होईल. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.